नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे तुरीच्या हिरव्या सोल्यांची कचोरी. तर त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे हिरवी मिरची, तुरीचे ओले सोले, लसूण आणि आपल्याला आता पहिले त्याच्यामध्ये घालण्यासाठी थोडा मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे धने, जिरं व बडीशोप. तर हे आपल्याला तव्यावरती छान असं दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्सरला याची आपल्याला भरड करून घेता येईल. तर आपण याच प्रकारे आता याला छान असं तव्यावरती परतून घेऊयात. तुम्ही बाजारामध्ये मिळणारी कचोरी तर खाल्लीच असेल, पण तुरीच्या सीझनमध्ये जर ही कधी कचोरी करून खाल्ली तर तुम्हाला शेगावली शेगावला ज्या प्रकारची कचोरी भेटते त्याच प्रकारे हे कचोरी लागते. तर आता आपले धने, जिरं आणि बडीशोप आपण भाजून घेतली. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची देखील भाजून घेणार आहोत तव्यावरतीच. हिरवी मिरची भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला तुरीचे हिरवे सोले व लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्या देखील आपल्याला परतून घ्यायच्या आहेत तव्यावरती. हे तुरीचे सोले आदल्या दिवशी भाज सोलून ठेवल्यामुळे याचा रंग थोडा काळपट होतो. लगेच सोलले तर हिरवेगार असे तुरीचे सोले राहतात. तर आता या प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याच्यावरती दोन तीन मिनटं तव्यावरती भाजायचं आहे आपल्याला आणि हे मिक्सरला आपल्याला भरड असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक देखील वाटायचं नाही. त्याच्यानंतर गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून थोडंसं जिरं घालायचं आहे आणि त्यामध्येच आपण जे बडीशोप, जिरं आणि धने बारीक केले होते ते देखील तेलामध्ये घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हे छान असं तेलावरती भाजून झालं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण तुरीचे सोले, हिरवी मिरची आणि लसूण जो मिक्सरला बारीक करून घेतला होता तो घालायचा आहे आणि तो देखील तव्यावरती भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं जे पाणी असतं तुरीच्या सोल्यांचं ते वाटण कोरडं होतं. त्याच्यामुळे या प्रकारे आता हे आपल्याला तव्यावरती छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालूयात व पुन्हा एकदा याला भाजून घेऊयात तव्यावरती छान असं. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर देखील आपल्याला घालायची आहे. कचोरीचं हे सारण जे आहे तेच आपल्या कचोरीचं मेन आहे, त्याच्यामुळेच तर कचोरी खूप छान लागते. आणि तुरीचे सीझन असले तरच ही आपल्याला या प्रकारे खाता येते, एरवी तर आपण जी वेगळी कचोरी बनवतो तीच आपल्याला बनवायला लागते. तर आता आपण त्याच्यामध्ये अर्धा लिंबू देखील पिळूयात. जर लिंबू नसेल तर तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडर देखील घालू शकता. व हे आता छान असं परतून घ्यायचं आहे. लिंबू आपण गॅस बंद केल्याच्या नंतर घातलेला आहे.
त्याच्यानंतर पुन्हा एकदा तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्येच दोन चमचे बेसन घालायचं आहे आपल्याला आणि त्या बेसनाला देखील तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे सुरुवातीला देखील आपण जेव्हा धने वगैरे घातलं होतं तेव्हा देखील हे बेसन परतून त्याच्यामध्ये घालू शकता किंवा अशा प्रकारे देखील करू शकता. आता हे आपलं बेसन छान असं खमंगरित्या भाजले गेलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण तुरीचे सोले तव्यावरती मगाशी परतून घेतले होतं ते आता घालून हे देखील याच्यावरती एक पाच मिनटं छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन व आपले तुरीचे सोले एकत्र छान मिक्स केले जातील. आता आपल्याला कचोरी करण्यासाठी जी पारी बनवावी लागते त्याच्यासाठी मैदा घ्यायचा आहे. मैदा घेऊन त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्याचबरोबर आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ देखील घालणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला तेल जे आहे ते मैद्याला छान प्रकारे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कचोरी छान अशी खुसखुशीत बनल्या जाईल. तर या प्रकारे आता आपण हे सर्व मैद्याला तेल जे आहे ते लावून घेऊयात व त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कचोरीचं जे पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. चपाती पेक्षा थोडंसं घट्ट असं हे आपल्याला कचोरीचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंच पाणी घालायचं. पातळ हे पीठ होऊ द्यायचं नाही, कारण का जर पीठ आपलं चुरतानी पातळ झालं तर कचोरी आपली मऊ पडू शकते. आता आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे व आपल्याला हे पंधरा मिनटं मुरवत ठेवून द्यायचं आहे. आपलं पीठ छान असं भिजल्या गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्या मैद्याचा एक गोळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याची छान अशी पारी करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही ही लाटून देखील घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला जितकं त्याच्यामध्ये सारण घालायचं आहे, म्हणजे आपल्याला किती आवडतं तितकं आपण त्याच्यामध्ये ते तुरीच्या सोल्यांचं जे सारण केलेलं आहे ते घालायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपण जादा कमी असं त्याच्यामध्ये सारण घालू शकतो. तर या प्रकारे हे आता त्या पारीमध्ये छान असं बसवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्या पिठाला सर्व एका बाजूला करून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला.
याचा गोळा चांगल्या प्रकारे बनवायचा, कारण का तेलामध्ये आपण जेव्हा कचोरी तळतो तेव्हा त्याच्यातलं जे सारण आहे ते आपण चांगला गोळा नाही बनवला याची पारी तर निघायची शक्यता असते. तर आता यालाच आपण थोडंसं लाटून देखील घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये जे सारण घातलेलं आहे ते सर्व बाजूला जाईल. तर या प्रकारे आता आपल्याला ही कचोरी लाटून घ्यायची आहे. तेल गरम होऊ द्यायचं व त्याच्यामध्ये आपल्याला ही कचोरी घालायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला हाय फ्लेम करायचा व नंतर ना आपल्या आपण मीडियम फ्लेमवरती याला छान असं तळून घेणार आहोत. तर किती सुंदर अशी आपली कचोरी टम फुगलेली आहे आणि खायला देखील खूप छान लागते ही कचोरी. तर या प्रकारे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत या कचोरीला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आणि किती सुंदर अशी आपली ही तुरीच्या सोल्यांची कचोरी झालेली आहे. तर मी तुम्हाला ही कचोरी तोडून देखील दाखवते की कडेपर्यंत आपले जे सारण जे आहे ते गेलेलं आहे. आपण याच्याबरोबर आता तळलेली हिरवी मिरची व टोमॅटो सॉसबरोबर ही आपली कचोरी खाणार आहोत. तर तुम्हाला ही कचोरी कशी वाटली ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा व चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.